अमरावती लोकसभेच्या निवडणुकीच्या कामात CHANDUR BAJAR तालुक्यातील सर्वच प्रशासन व्यस्त असल्याने कामकाजाच्या दिवसातही शासकीय कार्यालये अधिकारी व कर्मचाऱ्यांविना ओस पडलेली आहेत. तहसील कार्यालयाचा भार सध्या एकट्या तहसीलदारावर असला तरी त्यांनाही मीटिंग व प्रशासनासाठी जावे लागले तर तहसील कार्यालय रामभरोसेच असते. अशात सर्वच कार्यालयातील काही कर्मचारी निवडणूक कामात नसतानाही इलेक्शन ड्युटीवर आहोत म्हणून कार्यालयाला दांड्या मारताना दिसतात. याचाच फायदा वाळू तस्कराने घेऊन तहसील कार्यालयातील जप्त केलेला वाळूचा ट्रॅक्टरच रेतीसह पळवून नेला. विशेष म्हणजे सदर ट्रॅक्टर विना नंबरचा होता हे विशेष. यात आता ज्या पोलीस स्टेशन समोरून वाळू व अवैध जनावरांची वाहतूक होते त्या भर चौकात व बस स्टेशन समोर असलेल्या पोलीस स्टेशनच्या प्रवेशद्वारासमोर लावलेले सीसीटीव्ही कॅमेरे गेल्या कित्येक महिन्यांपासून बंद अवस्थेत असल्याने येणाऱ्या जाणाऱ्यांना जरी ते दिसत असले तरी केवळ शोभेची वस्तू बनले आहेत. कालपर्यंत मुख्य प्रवेशद्वारावरील लाईटसुद्धा बंद होता. याचे वृत्त वृत्तपत्रात झळकताच तो लावण्यात आला असला तरी सध्या लोकसभा निवडणूक, रामनवमी या काळात नेमक्या पोलीस स्टेशन परिसरातीलच सीसीटीव्ही कार्यरत नसणे ही बाब गंभीर असल्याने वरिष्ठांनी याची दखल घेण्याची गरज आहे. CHANDUR BAJAR पोलीस स्टेशन संवेदनशील गटात मोडत असल्याची नोंद शासनाच्या गृह विभागात आहे. सध्या लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. घटना व गुन्हा काळवेळ सांगून घडत नाही. निवडणूक हा लोकशाहीचा उत्सव, रामनवमी यासारखे महत्त्वाचे उत्सवादरम्यान कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याची सर्वाधिक जबाबदारी स्थानिक पोलीस स्टेशनची असते. यासाठी पोलीस स्टेशनच्या परिसराला मोठे महत्त्व आहे. परंतु CHANDUR BAJAR येथील पोलीस स्टेशनच्या मुख्य प्रवेशद्वारावरील लाईट अनेक दिवसांपासून बंद होता. वीज खंडित झाली तरी पोलीस स्टेशन नेमके कोठे आहे हे शोधावे लागत असे. वृत्तपत्रात यासंबंधीचे वृत्त प्रकाशित झाल्यावर प्रवेशद्वारावरील लाईट सुरू करण्यात आला. मात्र प्रवेशद्वारावर लावण्यात आलेले दोन सीसीटीव्ही कॅमेरे अनेक महिन्यांपासून बंद आहेत. CHANDUR BAJAR पोलीस स्टेशन समोरच बस स्थानक आहे. बस स्थानकावर पाकिट मारले जाते, महिलांचे मंगळसूत्र उडविले जाते. पोलीस स्टेशन समोरूनच मुरुम, रेती, जनावर तस्करीचे वाहने भरधाव वेगाने धावतात. अशावेळी अपघात होण्याची शक्यता असते. यापूर्वी अशा वाहनांनी अपघात घडल्याचा इतिहास आहे. सीसीटीव्ही कॅमेरा कार्यरत असताना पोलीस स्टेशन समोरील बस स्थानक, जयस्तंभ चौक, पंचायत समितीपर्यंत होणाऱ्या सर्व हालचालीचे चित्रीकरण टिपले जात होते. यावर पोलीस स्टेशन प्रशासनाचे नियंत्रण असायचे. मात्र आता प्रवेशद्वारावरील कॅमेरा बंद असल्यामुळे या परिसरातील अवैध घटना टिपल्या जात नसल्याने या घटनात वाढ झाली. याची दखल घेऊन जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक सदर प्रकार गांभीर्याने घेणार काय असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. AS NEWS महाराष्ट्रकरिता CHANDUR BAJAR येथून प्रतिनिधी सागर सवळे.